माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ, राज्य मंडळ पुणे यांच्यामार्फत फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसच्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा म्हणजेच बारावीच्या परीक्षा उद्यापासून म्हणजे अकरा फेब्रुवारीपासून सुरू राज्यात सुरू होत आहेत. या परीक्षा पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर व कोकण या नऊ विभागीय मंडळामार्फत घेतल्या जातात. त्याप्रमाणे ही परीक्षा उद्या सुरू होत आहे. यावर्षी दरवर्षीपेक्षा आपण दहा दिवस परीक्षा आधी घेतलेली आहे. या संदर्भात आपण हरकती मागवल्या होत्या आणि आलेल्या हरकतींचा विचार करून आपण या परीक्षा दहा दिवस अगोदर घेण्यास निर्णय घेतला. हा दहा दिवस परीक्षा अगोदर घेण्याच्या निर्णयामुळे विद्यार्थ्यांना पुढीलप्रमाणे फायदे होतील. एक म्हणजे ज्या जे विद्यार्थी प्रोफेशनल कोर्ससाठी म्हणजे व्यावसायिक कोर्ससाठी जे प्रवेश परीक्षा असतात, नीटच्या, जेईच्या किंवा अन्य काही व्यावसायिक परीक्षा या प्रामुख्याने बारावीच्या परीक्षेनंतर असतात. त्यामुळे विद्यार्थी या बारावीच्या परीक्षा झाल्यानंतर त्यांना तो संपूर्णपणे वेळ त्या प्रवेश परीक्षेला देता येईल आणि त्यामुळे विद्यार्थ्यांनासुद्धा ते सोयीचं होईल. दुसरा मुद्दा, आपण परीक्षा लवकर घेतल्यामुळे आपण निकालसुद्धा लवकर जाहीर करू शकतो. मागच्या वर्षी आपण पंचवीस मेपर्यंत दोन्ही निकाल जाहीर केले होते. यावर्षी पंधरा मेपर्यंत दहावी आणि बारावीचा निकाल जाहीर करण्याचा मंडळाचा मानस आहे. आणि तिसरं म्हणजे आपण जी सप्लिमेंटरी एक्झाम घेतो, पुरवणी परीक्षा घेतो, ती पुरवणी परीक्षासुद्धा आपण साधारणतः पंधरा ते वीस जुलैला सुरू करत होतो. तीसुद्धा परीक्षा आपल्याला साधारणतः एक ते पाच जुलैपर्यंत सुरू करता येईल. तर तीही परीक्षा लवकर होईल आणि त्याचाही निकाल लवकर लागेल आणि त्यामुळे विद्यार्थी पालकांना त्यांच्या विद्यार्थ्याला पुढील जो काही प्रवेश घ्यायचा आहे तो प्रवेशसुद्धा सुकर होतील. आणि त्याचबरोबर अकरावीचा जी प्रवेश प्रक्रिया आहे तीसुद्धा लवकर होऊन साधारणतः एक जुलैपासून अकरावीची कॉलेज पुढच्या शैक्षणिक वर्षापासून सुरू होतील असा मानस आहे. आणि या दृष्टिकोनातून आपण ह्या लवकर परीक्षा यावर्षी घेतलेल्या आहेत. या परीक्षेसाठी एकूण पंधरा लाख पाच हजार सदतीस विद्यार्थी राज्यभरातून प्रविष्ट झाले आहेत. त्यामध्ये आठ लाख दहा हजार तीनशे अठ्ठेचाळीस मुले आहेत, तर सहा लाख चौऱ्याण्णव हजार सहाशे बावन्न मुली आहेत व सदतीस विद्यार्थी ट्रान्सजेंडर म्हणून त्यांची नोंद झालेली आहे.
ह्या परीक्षेसाठी एकूण दहा हजार पाचशे पन्नास कनिष्ठ महाविद्यालयातून विद्यार्थ्याची नोंदणी झालेली आहे आणि राज्यभरात तीन हजार तीनशे त्र्याहत्तर मुख्य केंद्रावर ही परीक्षा होत आहे. त्यामध्ये जर स्ट्रीम वाईज बघितलं म्हणजे शाखा वाईज विद्यार्थी नोंदणी बघितली तर विज्ञान शाखेला सात लाख अडुसष्ट हजार नऊशे सदुसष्ट विद्यार्थ्यांनी या बारावीच्या परीक्षेसाठी नोंदणी केलेली आहे. कला शाखेसाठी तीन लाख ऐंशी हजार चारशे दहा विद्यार्थ्यांनी बारावीच्या परीक्षेसाठी नोंदणी केलेली आहे. कॉमर्स शाखेसाठी म्हणजे वाणिज्य शाखेसाठी तीन लाख एकोणीस हजार चारशे एकोणचाळीस विद्यार्थ्यांनी या परीक्षेसाठी नोंद केलेली आहे. तर व्होकेशनल कोर्स म्हणजे व्यावसायिक अभ्यासक्रम यासाठी एकतीस हजार सातशे पस्तीस विद्यार्थ्यांनी नोंद केलेली आहे. तर टेक्निकल सायन्स म्हणजे I T आयमार्फत चार हजार चारशे शहाऐंशी विद्यार्थ्यांनी आत्तापर्यंत नोंदणी केलेली आहे आणि एकूण पंधरा लाख पाच हजार सदतीस विद्यार्थ्यांनी आत्तापर्यंत या परीक्षेला नोंदणी केलेली आहे. आता सदर परीक्षेची ठळक वैशिष्ट्ये आपल्याला माहीत आहे की बारावीची किंवा दहावीची आवेदनपत्र स्वीकारताना आपण प लेखी परीक्षेच्या आदल्या दिवसापर्यंत आवेदनपत्र स्वीकारतो. म्हणजे आज तारीख दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस बारावीची आवेदनपत्र आपण आज संध्याकाळपर्यंत स्वीकारणार आहेत, जेणेकरून कोणताही विद्यार्थी परीक्षेपासून वंचित राहू नये. त्यानंतर विद्यार्थ्याच्या मनावरील ताण कमी करण्यासाठी आपण साधारणतः ऑगस्टचमध्ये टेंटेटिव्ह तारखा जाहीर केल्या होत्या. त्यानंतर आपण विद्यार्थ्यांचे आवेदनपत्र ऑनलाईन भरली आणि त्यानंतर आपण परीक्षेचे वेळापत्रक तया तयार केले. हे परीक्षेचे वेळापत्रकसुद्धा आपण नोव्हेंबर महिन्यात सब्जेक्ट वाईज डिक्लेअर केले वेबसाईटला आणि त्यांना असं सांगितलं की मंडळाने तयार केलेले, मंडळाच्या वेबसाईटवर असलेले आणि मंडळानं छपाई केलेले वेळापत्रकच हे ग्राह्य धरण्यात यावं. अन्य कोणत्याही संस्थेने किंवा अन्य कोणत्याही मार्गाने आलेले वेळापत्रक कृपया विद्यार्थ्यांनी ग्राह्य धरू नये, जेणेकरून विद्यार्थ्याचं नुकसान होईल. त्यामुळं प्रामुख्याने पुन्हा एकदा सांगतो, मंडळानं अधिकृत असलेले, मंडळाच्या वेबसाईटवर अधिकृत असलेले आणि मंडळाने छापील वेळापत्रक सर्व शाळा कनिष्ठ महाविद्यालयांनी दिलेलं आहे, तेच वेळापत्रक विद्यार्थ्यांनी ग्राह्य धरावे. अन्य कोणत्याही संस्थेने छपाई केलेले वेळापत्रक विद्यार्थ्यांनी कृपया ग्राह्य धरू नये, जेणेकरून विद्यार्थ्यांचं नुकसान झालं तर मंडळ त्याला जबाबदार राहणार नाही.